काहींचे आयुष्य फक्त सहन करण्यातच जात आहे. काहींचे आयुष्य फक्त सहन करण्यातच जात आहे हे वाक्य ऐकायला साधं वाटतं, पण त्यामागे खोल मानसिक वेदना दडलेल्या असतात. मानसशास्त्रीय संशोधन सांगतं की माणूस जेव्हा सतत परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा तो हळूहळू स्वतःपासून दूर जातो. सुरुवातीला सहन करणं हे शहाणपण वाटतं. घर टिकवण्यासाठी, नातेसंबंध वाचवण्यासाठी, नोकरी सांभाळण्यासाठी किंवा समाजाच्या अपेक्षांमुळे माणूस अनेक गोष्टी गप्प सहन करतो. पण हे सहन करणं जेव्हा दीर्घकाळ चालतं, तेव्हा ते मानसिक आरोग्यासाठी घातक ठरू लागतं. संशोधनानुसार सतत सहन करणारा माणूस आपल्या भावना दडपायला शिकतो. राग, दुःख, असहायता हे भाव बाहेर व्यक्त न करता तो मनाच्या आत साठवत राहतो. मेंदूला वाटतं की या भावना धोकादायक आहेत, म्हणून त्यांना दाबून टाकायला हवं. पण भावना दडपल्या की त्या नष्ट होत नाहीत, उलट त्या अधिक तीव्र होतात. त्यामुळे चिंता, नैराश्य, चिडचिड, झोपेच्या समस्या आणि शरीरावर ताण यांसारखे परिणाम दिसू लागतात. अनेक लोक असं म्हणतात की आमच्याकडे पर्यायच नाही म्हणून आम्ही सहन करतो. पण मानसशास्त्र सांगतं की पर्याय नसल्याची भावना ही अनेकदा शिकलेली असहायता असते. सतत अपमान, नकार किंवा अपयश अनुभवलेल्या व्यक्तीला हळूहळू वाटू लागतं की काहीही बदलू शकत नाही. मग ती व्यक्ती परिस्थिती बदलण्याचा प्रयत्नही करत नाही. आयुष्य चालू आहे, पण आतून ती व्यक्ती निष्क्रिय झालेली असते. हेच आयुष्य फक्त सहन करण्यात जाणं असतं. संशोधनात असंही दिसून आलं आहे की सहन करणारे लोक स्वतःच्या गरजा ओळखणं बंद करतात. मला काय हवंय, मला काय दुखावतंय, मला कुठे थांबायला हवं, हे प्रश्न विचारण्याऐवजी ते स्वतःला समजवतात की सगळं ठीक आहे. ही स्वतःशी केलेली फसवणूक काही काळ चालते, पण नंतर मन आणि शरीर दोन्ही बंड करतात. अचानक रडू येणं, कुणावरही चिडचिड होणं किंवा आयुष्य निरर्थक वाटणं हे त्याचे संकेत असू शकतात. मानसिक आरोग्याच्या अभ्यासात हेही स्पष्ट झालं आहे की सतत सहन करणं हे स्वतःच्या सीमांचा अभाव दर्शवतं. ज्यांना आपली सीमा मांडता येत नाही, ते लोक इतरांच्या अपेक्षांखाली दबले जातात. ते नाही म्हणू शकत नाहीत, थांब म्हणू शकत नाहीत आणि दुखतंय असंही सांगू शकत नाहीत. परिणामी त्यांचं आयुष्य बाहेरून शांत दिसतं, पण आतून खूप गोंधळलेलं असतं. काही लोक सहन करणं हे संस्कार, त्याग किंवा चांगुलपणाचं लक्षण समजतात, पण मानसशास्त्र सांगतं की आरोग्यदायी त्याग आणि स्वतःला संपवणारा त्याग यात फरक आहे. जेव्हा त्यागानंतरही मनात समाधान असतं, तेव्हा तो आरोग्यदायी असतो. पण जेव्हा त्यागानंतर फक्त थकवा, राग आणि रिकामेपणा उरतो, तेव्हा तो स्वतः विरुद्ध गेलेला असतो. संशोधन असंही दाखवतं की सहन करणाऱ्या लोकांना आनंद अनुभवणं कठीण जातं, कारण त्यांचा मेंदू कायम ताणाच्या अवस्थेत असतो. सतत अलर्ट मोडमध्ये राहिल्यामुळे लहान गोष्टीतला आनंदही जाणवत नाही. हसणं कृत्रिम होतं, संवाद वरवरचा होतो आणि आयुष्य केवळ जबाबदाऱ्यांची यादी बनून राहतं. महत्त्वाचं म्हणजे सहन करणं थांबवणं म्हणजे लगेच सगळं सोडून देणं असं नाही. मानसशास्त्रानुसार पहिला टप्पा म्हणजे स्वतः मान्य करणं की आपण थकलो आहोत, दुखावलेलो आहोत आणि आपल्याला बदलाची गरज आहे. स्वतःच्या भावना ओळखणं, त्या सुरक्षितपणे व्यक्त करणं आणि हळूहळू सीमांची जाणीव निर्माण करणं हे बदलाचे संकेत असतात. काहींचं आयुष्य फक्त सहन करण्यात जातं, कारण त्यांना कधीच स्वतःसाठी जगायला शिकवलं गेलं नाही. पण संशोधन सांगतं की माणूस कोणत्याही वयात स्वतःकडे वळू शकतो.
सहन करणं थांबवून जगायला सुरुवात करणं ही कमजोरी नाही, तर मानसिक ताकद आहे. आयुष्य केवळ काढायचं नसतं, तर अनुभवायचं असतं. हे जेव्हा उमगतं तेव्हाच खऱ्या अर्थाने जगण्याची सुरुवात होते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.